डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयांची मजबूत परिस्थिती आणि परदेशी गुंतवणूकदारांकडून झालेली खरेदी यामुळं आज सेन्सेक्स वधारला. सलग पाचव्या दिवशी भारतीय शेअर बाजारात वाढ झाली. सेन्सेक्स पाचशे सत्तावन्न अंकांनी वाढून शहात्तर हजार नऊशे पाच वर गेला, तर निफ्टी एकशे एकोणसाठ अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे पन्नास वर गेला.
या आठवड्यातील सलग पाचव्या दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजी दिसून आली. डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया मजबूत झाला आणि परदेशी गुंतवणूकदारांनी खरेदीचा सपाटा लावला. त्यामुळं आज सेन्सेक्स पाचशे सत्तावन्न अंकांनी वाढून शहात्तर हजार नऊशे पाचवर गेला, तर निफ्टी एकशे एकोणसाठ अंकांच्या वाढीसह तेवीस हजार तीनशे पन्नासवर स्थिरावला. आज एका दिवसात मिड कॅप एक पूर्णांक एक टक्के आणि स्मॉल कॅप दोन टक्क्यांनी वाढला. N T P C, Bajaj Finance, Kotak Bank, Nestle, Sun Pharma, L and T, Tata Motors, Axis Bank, Bharti Airtel, Power Grid हे शेअर्स एक ते तीन टक्क्यांनी वाढले, तर इन्फोसिस, टाटा स्टील, टायटन हे शेअर्स एक टक्क्यानं घसरले. आज दिवसभरात भारतीय रुपया एक्केचाळीस पैशांनी वधारला आणि शहाऐंशी पूर्णांक छत्तीस रुपयांवर गेला. शेअर बाजारातील आजच्या या घडामोडीनंतर गुंतवणूकदारांनी सुमारे चार पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख कोटींची कमाई केली.